अतिसुंदर गाणं आपल्याला आवडलं.
का आलायस इथे? बंधू घरात नाहीये.
ठाऊक आहे मला, म्हणून तर घरात आलोय. घाबरू नकोस, नको त्या पालीला जाऊ नकोस आणि नको ते मनात आणू नकोस. अण्णाने जे दिलंय ते द्यायला आलोय. मध्यश्रीला व्यवहार की व्यवहाराला मध्यश्री हे काय मला माहित नाही. हे मुन्ना भाईचं असं देवा म्हणाला.
मुन्नाभाई मुन्नाभाई काय? त्याचं नाव बंधू आहे.
<laughs> वळू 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 नारंग नाव आपलं. आपल्या नावात भरपूर रंग आहे आणि जीवनातही आपल्याला एकच रंग आवडतो, तो फक्त लाल रक्तासारखा.
नारंग, कशाला आलायस इथे?
अण्णांचा निरोप. कंपनीतून सुटल्यानंतर निलेश, प्रभाकर, कृष्णा यांच्या बरोबर हेमंत बार मध्ये या म्हणावं. सर्वजण तिथेच आहे.
बाहेरमध्ये?
त्या दचकायला काय झालं? आजकाल अशा गोष्टी तिथेच होतात. एकदा असा प्रकार घडला की माझ्या तोंडातून रक्तही आलं. काय म्हणतात त्याला? हा, मांडवल. देवदास म्हणाला म्हणून मांडवल केली.
हे पहा, आपला निरोप मी देते, आपण या.
लिखतो ना. तुमचे भावी पती कुठे भरपूर दिवस दिसत नाही, काही लपड?
माझ्या खाजगी आयुष्यात लुडबुड करू नका. दुसऱ्याकडे बघण्यापेक्षा स्वतःकडे पहा जरा.
तेच चाललंय. देवा म्हणत होता नवऱ्या मुलग्याला मोटारसायकल आहेर करायला हवी.
असं देवा म्हणाला की तुमच्यातला सैतान?
काय?
मी विचारेन देवाला आणि मुन्नाभाईलाही.
राधेकिशन.
मग सांग ना, मजा केली मग तुमचं लग्न.
तू कुठं आहे?
<laughs> हा?
नारंग,
मला कुठे आहे रंग?
हा.
म्हणून तर आहे मी नारंग.
अरे तू कुठं आहे?
तुमचा अनिकेत कोण आहे तो माहीत आहे ना?
उटी आणा भेटणार.
नाही म्हटलं पडताळून पाहावं.
स्टेजच्या कॉर्नरला उटी आणा भेटणार.
तो करील ना तुझ्याशी लग्न.
इकडे ह्या साईडला.
नाहीतर तूच म्हणते रक्ताला मानवता धर्म माहित नाही.
ह्या साईडला सगळे पोर पोर बसलेत ना, पोर बसले सगळे मंदार तिकडे.
तुझे प्राण वाचवले नाही का? पण एवढाच फरक वाटतो की त्याचे आई वडील कोण, अहो कुठल्या गटारातला तो.
होय, डाव्या ना उजव्या ते मंदार किनारे आहेत बघ, ते मंदार.
शेणावरच्या माशीला गुलाबाच्या फुलावर बसवण्याचा प्रयत्न केला तर ती गुलाबावर बसणारच नाही, शेणावरच बसणार.
नारंग, एक शब्द जरी बोललास तर याद राख, तो कोणीही असू दे, त्याची जात धर्म कोणतीही असू दे, तो फक्त माझा आहे, समजलं?
तो सुद्धा आईच्या हृदयातून जन्माला आलाय, जसा तू आलास. शेवटी आई ही आईच असते.
<laughs> आई म्हणे आई.
हस, अजून जोरात हस. जिने तुला जन्म दिला तिला सुद्धा अजून पश्चाताप होत असेल. खरंच तुम्ही सगळे भ्याडात भ्याड.
संध्या,
हा थांबलास, बोल ना. शिकाराला पाहून सावध घाबरतो. स्वतःला जर भ्याड समजत असेल ना तरच बोल.
काय म्हणाला? पलसाण बहाना. हिंमत असेल ना तर ही वज्रमुठ सोडून दाखव. आहे हिंमत?
आत्ता या जन्मी.
पाहिलं, या विश्वासात एवढा आत्मविश्वास आहे की रान जरी पेटून असलं तर दिशा बदलणार नाही.
अरे वा, रान पेटून उठलंय काय? मग वनवास बरा.
काय म्हणालास? वनवा वनवा. अरे प्रहारच्या दिशेने कोणी नाव टाकेल, जरा विरुद्ध दिशेला चालून दाखव. वनवा वनवा म्हणे.
थांब, पुन्हा मला हात लावू नकोस. प्रथम तुला लग्न करता येतं का बघ.
अरे ते आम्ही करूच. आणि हो, यापुढे संध्याजवळ बोलताना मान वर करून बोलायचं नाही. तुमचा तिचा बंधू, तुमचा मुन्नाबाई यांच्याशी आपला संबंध. चला निघा इथून.
ऑफिसर, दोन पावलं पुढे गेलात, एक दिवसाचं पावलं राहायलाही जागा नाही. अरे रे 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 रे, हे घर मोडून इथे बिल्डिंग बांधणार आहे की काय? <laughs>
नारंग, तुम्हाला कुणा मान द्यायचा नसेल तर नका देऊ, पण त्याचा अपमान करू नका, समजलं? अहो, तुम्हाला जर बहीण असते ना तर बहिणीचं महत्व काय असतं हे समजलं असतं.
माझ्यावर का ओरडता? ओरडा ना तुमच्या भावावर. मीही असाच माझ्या स्नेहावर ओरडायचो. साला माझा कुणी आवाजच ऐकला नाही. साले भाई लोक कुणाच्या जीवावर नाचतात, एकमेकांना साल्या पिटून काढायला पाहिजे. भाई रस्त्यात बांधकाम सांगतात
नारंग, अरे शांत हो. ही स्नेहा कोण? तिचा आणि या भाईचा काय संबंध?
आहे ना, नाही कसा? शेलीसारखी जीवन जगत होती. सिगारेट, गांजा, दारू, चटके भरपूर भरपूर काही सहन केलं तिने. आता आता ती आता तिथे राहते. माझ्या स्नेहाला यांनी जगू दिलं नाही. सुंदर दिसणे हा काय तिचा अपराध आहे? लावण्य रूप परमेश्वराने तिला काय केलं? हजारात उठून दिसायची ती. तिनं कुणाचं काय केलं होतं हे मी नाही बोलत. माझ्यातली आग बोलती. ही आग मी माझ्या हाताने विझवली. भरधाव ट्रेन खाली तिला स्वतःला झोपून घेतलं. तिच्या देहाचे एवढे एवढे बारीक बारीक छिन्न विछिन्न तुकडे तुकडे झाले. त्या हाताने गोळा करताना ती म्हणत होती, दादा दादा मी काय अपराध केला रे? त्यांनी माझा देह तुडविला रे, देह तुडविला, देह देह तुडविला रे.
हा अपघात नव्हता, हा अपघात नव्हता. माझ्या एका साथीदाराने विश्वासघात करून विश्वास संपादन केला. आज मी एक भिकारी आहे हो, भिकारी. भर बाजारात उभा राहून भीक मागत होतो, पैशाची नाही. मला कुणीतरी राखीची भीक घालावी लागली. कुणी घातली नाही, कुणी घातली नाही, कुणी घातली नाही. अनिकेत, तिथे काय होईल सांगता येणार नाही. तुम्ही फरार व्हा, फरार व्हा.
संध्या, अगं हा वेडा तर नाही, काहीतरी सत्य सांगतोय. त्याच्या बोलण्यावरून काहीतरी वेगळं वाटतोय. तो क्रूर तर आहे खरा, पण तो असा का? हे बघ, काहीतरी गडबड आहे बघ.
अनिकेत, या खवळलेल्या समुद्रात आपण जगू का रे आनंदाने? आपलाही संसार असेल, तो फुलेल ना पारिजातकासारखा की स्नेहा.